हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे रविवार आणि टायमिंग आहे सकाळचे वाजलेले आहे सात. दिवसभराचा जो काही व्लॉग आहे, रेसिपीज आहे, ते तुम्हाला संध्याकाळी मी पाठवत आहे. व्हिडिओला थोडा लेट होत आहे, पण असो, रेसिपीज वगैरे मी शेअर करते. त्यातून घरातले सगळे असे कामं आवरून मग व्हिडिओ एडिटिंग, रेकॉर्डिंग आणि त्यानंतर अपलोडिंग, त्यानंतर मग तुम्हाला तो व्हिडिओ येत असतो. त्यामुळे थोडासा लेट होत आहे. पण असो, काही ताईजण ताई ज्या आहेत त्या माझ्या सकाळचा व्हिडिओ पाहतात आणि ज्या काही वाट बघतात माझ्या व्हिडिओची त्या मग संध्याकाळीच पाहतात. तर असो, सगळ्यांसाठीच मग विचार करून मी हा संध्याकाळचाच माझा टायमिंग आहे व्हिडिओचा, तो मी संध्याकाळीच व्हिडिओ अपलोड करत असते. तर असो, आज रविवार आहे, वांग्याची भाजी बनवते. साहेबांना आज सुट्टीच आहे. तशी काही फारशी गड गडबड वगैरे नाही आहे, मुलांची पण नाही आहे गडबड, आज डब्बा वगैरे काहीच नाही आहे. आणि आज दुपारी आता तुम्ही टायटल वगैरे पाहिलं असेल, आज दुपारी मी करणार आहे पाणीपुरी. तर त्या आधीचाच हा म्हणजे स्वयंपाक वगैरे मी बनवत आहे. पाणीपुरीची तयारी आणि भाजीची तयारी दोन्हीही मी करत आहे. एका बाजूला मी बटाटे उकडायला टाकलेले आहेत, जे की पाणीपुरीसाठी आपल्याला रगडा बनवण्यासाठी लागणार आहे ते, आणि वांगी पण चिरत आहे, कांदा वगैरे चिरून घेतला आहे. इकडे बघू शकता दादा बसलेला आहे घरामध्ये आणि समीक्षाचं बाहेर दोरीवरच्या उड्या खेळत आहे. सकाळचं अशा पद्धतीने हे चालू आहे. इकडे माझा स्वयंपाक चालू आहे, साहेब गेलेले आहेत आंघोळीला. इकडे माझी स्वयंपाकाची काय तयारी आहे तर कांदा भाजून घेतला आहे, त्याचबरोबर खोबरं भाजून घेतले, टोमॅटो देखील भाजून घेतले, लसूण अद्रक वगैरे, तर त्याची पेस्ट बनवून घेतली आणि लगेच पटकन अशी वांग्याची भाजीची फोडणी टाकते. तेल गरम झालं की मोहरी चांगली तडतडून घेतली आणि त्यामध्येच हा बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा हलकासा भाजला की त्यामध्ये हे वाटण तयार केलेलं होतं, जे कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, टोमॅटो याची पेस्ट तयार केलेली आहे, तर ती पेस्ट त्यामध्ये टाकून दिली. चांगले तेल सुटेपर्यंत मी पेस्ट भाजून घेतली आणि त्यामध्ये धनिया पावडर, गोडा मसाला, हळदी पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर हे टाकलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर वरून टाकलेले आहे आपला घरचा काळा मसाला जो आहे आपला साठवणीचा, तो टाकलेला आहे. आता ही नेहमीची भाजी आहे, पण मस्त अशी वांग्याची भाजी कमी मसाल्यामध्ये पटकन अशी होते. ही कुकरमध्ये पाच मिनटामध्ये शिजते. पाच मिनटं पुरेशी, दोन मिनटंच पुरेशी झाली. दोन मिनटातच कुकर थंड झाला की भाजी तयार होते. त्यामध्येच मी थोडासा भाजलेला तीळ होता त्याचा मी कूट टाकलेला आहे, म्हणजेच भाजलेल्या पांढरे तिळाचा पावडर टाकलेली आहे. मिक्स करून घेतली आणि चिरून घेतलेली वांगी जी काय होती ना ती त्यामध्ये दिलेली आहे टाकून मिक्स करून घेते आणि वरून गरम पाणी ओतून देते.
तर आज मी शेंगदाण्याचा कूट वगैरे भाजीमध्ये अजिबात वापरणार नाही आहे. शेंगदाण्याचा कुटाशिवाय वांग्याची भाजीसुद्धा मस्त आणि अगदी घट्टसर येतं, दाटसरपणा त्या रस्स्याला पण उतरतो, मस्त लागते. शेंगदाण्याचा कूटच प्रत्येक भाजीला हवा आहे असं काही गरज नाही आहे. आपण जर टोमॅटो कांद्याची पेस्ट बनवली तर खूप छान मस्त भाजी होते, दाटसरपणा त्याला येतो. त्याचबरोबर जो आपण पांढऱ्या तिळाचा कूट टाकला ना त्यामुळे तरी देखील दाटसर येते आणि त्याची भाजीची कन्सिस्टन्सी बघू शकता, रस्सा किती दाटसर झालेला आहे, अजिबात असा पातळ वगैरे झालेला नाही आहे. भाजी मी दोन टाईमची बनवते, जे की सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईमला होईल या हिशोबाने ही भाजी बनवलेली आहे. दोन मिनटात कुकर थंड झाला की कुकर उतरवून घेतला आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर दिलेली आहे टाकून. वांगे मस्त शिजलेले आहेत, एकाच वाफेमध्ये मस्त वांगे शिजलेले आहेत. अगदी कवळी वांगी होती ना त्यामुळे पटकन अशी वांगी शिजलेली आहेत. भाजी खूप छान मस्त झालेली होती. अशी झटकीपट हे मसाले वापरून जर तुम्ही वांग्याची भाजी रोजच्या जेवणामध्ये अशा पद्धतीने केली तर खरंच खूप छान मस्त होते ही भाजी टेस्टी. तर दही मस्त असं ताजं फ्रेश दही लावलेलं होतं, ते दही घेतलेलं आहे जोडीला. वांग्याची भाजी, दही आणि चपाती ही आमची सकाळची जेवणाची थाळी होती.
चला ताईनो, काम वगैरे आवरलेलं आहे आणि बसलोय आता सगळेजण इथं. समीक्षा बसले अभ्यास करायला, साहेब बसले.
अभ्यास नाही, मी खेळते.
काय कर
खेळती
खेळते? असलं कसलं खेळायचं?
बुक मधले.
होय. समीक्षा खेळायचं चाललंय आता, बुक घेतले, मला वाटलं ते अभ्यासच करते. तर असू द्या, चला आता पाणीपुरी बनवते मी, तुम्हाला रेसिपी दाखवते पाणीपुरीची. तिखट पाणी, खट्टा मिठ्ठा पाणी, त्याचबरोबर स्टफिंग, हे सगळं असं पुरं रेडीमेडच आहे. हा तळून घेते, रेसिपीला सुरुवात करते. सगळं काम झाले, जेवणं खाणं पिणं कपडे भांडे सगळं टोटल काम झाले. चला आता दुपारच्या वेळेलाच पाणीपुरी बनवायला घेते.
दुपारच्याच वेळेमध्ये मी बनवायला का घेतली आहे ताईनो, तर बनवेपर्यंत बराचसा टाईम होऊन जातो. त्याचबरोबर मग मुलांनी खायला मग सुरुवात करतात. असं आपलं स्वयंपाकाचं सकाळचं जेवणं खावणं नाही झाली की लगेच एक तासाभरातच मुलांना लगेच भूक लागते, काय आहे का खायला, कारण की तर रविवार म्हटलं की त्यांना काहीतरी सारखं चटपटीत खायला हवं असतं. तर म्हणून म्हटलं जरा लवकरच सुरुवात केली तर तीन चार वाजेपर्यंत पाणीपुरी आरामशीर बनवून जाईल. चार नंतर मुलं मग दिवसभर तिकडं म्हणजे सहा वाजेपर्यंत का खाईनात. तर असो, आता इकडे मी कुकर लावला आहे डाळीचा, आपल्या स्टफिंग तयार करण्यासाठी तूर डाळ फक्त टाकली आहे. वाटाणा वगैरे असेल तर छानच बेस्टच आहे, पण माझ्याकडे वाटाणाच नाही आहे त्यामुळे मग मी डाळीचा वापर करते. तर असो, आता इकडे मी ना गोड पाणी करण्यासाठी चिंच घेतलेली आहे. यामध्ये चिंच काही जुनी आहे काही नवीन आहे, म्हणजे माझ्याकडची जुनी साठवणीची होती आणि आता मी नवीन पण आणलेली आहे. तर ती ते दोन्ही चिंचांना म्हणजे मिक्स करून मी गरम पाण्यामध्ये टाकलेली आहे. याला चांगलं शिजवून किंवा उकळतं पाणी आहे, गॅस बंद केला आहे, फक्त झाकून ठेवून दिलेलं आहे. आता इकडे तिखट पाणी बनवण्यासाठी ही रेसिपी म्हणजे तुम्हाला सांगते, तर पुदिना घेतला आहे बघा एक वाटी भरून आणि त्याच्या निम्मी अशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अद्रक टाकायचा आहे एक इंचाचा तुकडा, त्यामध्ये चार ते पाच अशा हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. हिरवी मिरची आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकतो. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्याचबरोबर आईस क्यूबसुद्धा यामध्ये टाकू शकता. त्यानेसुद्धा म्हणजे आपल्या चटणीचा जो कलर आहे तो काळसर पडत नाही आहे. यानंतर हे ही जी आहे ना चटणी ग्रेव्ही मी मिक्सरमधून फिरवून घेतलेली, ती मी एका पातेल्यामध्ये एका भांड्यामध्ये काढून घेतली आणि त्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. आता माझ्या हिशोबाने मी जवळपास अर्धा पाऊण लिटर असं पाणी ओतलेलं आहे आणि त्यामध्ये टाकलेलं आहे अर्ध्या लिंबाचा रस. लिंबामुळे काय होतं, चटणी काळी पडत नाही आहे. त्याचबरोबर त्या चटणीमध्ये कोणतीच प्रोसेस म्हणजे होत नाही आहे. त्याचबरोबर आंबट अशी चव देखील येते, आंबट तिखट आंबट. त्याचबरोबर त्यामध्ये चाट मसाला टाकला, मिक्स करून घेतलेला आहे. मी जरा टेस्ट बघितली हातावरती घेऊन, म्हणजे त्याचा तिखटपणा मीठ वगैरे, तर मीठ मला कमी वाटलं म्हणून मी वरून थोडंसं ॲड केलेलं आहे. त्यानंतर काळी मिरी पावडर टाकली आणि त्यामध्येच पाणीपुरी मसाल्याचे एक पॅकेट भेटतं बघा, दहा रुपयाला पाच रुपयाला अशी पुडी भेटते. त्यातले एक चमचा अशी टाकून दिली, मिक्स करून घेतली आणि ही आपली तिखट पाणी आपलं तयार झालेलं आहे. तर आता त्याला फ्रीजमध्ये ठेवायचे. बाकीची रेसिपी पूर्ण होईपर्यंत त्या फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. आता ती इकडे मी काय केलेलं आहे, गोडाचं पाणी जे आपल्याला करायचं आहे ती चिंच आता मी पाणी घेतलेलं आहे खाली, त्यामध्ये टाकलेलं आहे गूळ आणि हे मिक्स करून घेते. गूळ विरघळायलासाठी पटकन असं विरघळेल त्यासाठी मी गॅसवर पुन्हा ठेवलेलं आहे. अगदीच पाणी गरम करून घेतलं, दोन मिनटं असं मिक्स करून घेतलेलं आहे. गूळ चांगला विरघळून घेतला पूर्ण असा आणि त्यानंतर आपली एक कढई घ्यायची, त्याच्यावरती अशा पद्धतीने एक चाळण ठेवली आणि त्याच्यावरती हे चिंचेचं पाणी, चिंचेचा कोळ ओतलेला आहे. चिंच अशा पद्धतीने सगळे आपण मॅश करून घ्यायचे, म्हणजे त्याचा जो काही गर आहे तो सगळा असा खाली पल्प जो आहे तो खाली काढायचा आहे आणि जो त्याच्यामध्ये कचरा चिंचुके असतात, त्याचे टरफलं असतात, त्याच्या शिरा वगैरे असतात, ते सगळा कचरा आहे ना तो वरती राहतो. त्यामुळे असं चिंचेचं पाणी आहे ते गाळून घ्यायचं आहे. तुम्ही या पद्धतीने पुदिन्याचंसुद्धा पाणी गाळून घेऊ शकता, म्हणजे त्याच्यात जर का पुदिन्याचे देठं, अद्रकचा एखादा तुकडा किंवा कोथिंबीरचा एखादं देठ वगैरे राहिलं तर तेही शिल्लकवरती असं दिसतं, पण ते पाणी नाही मी गाळलेलं, तसंच बाजूला ठेवून दिलेलं आहे. आता हे चिंचेचं पाणी जे चिंच जी होती वरून पाणी ओतून ओतून हे मी त्याचा जो काही सगळा पल्प आहे तो काढून घेतलेला आहे आणि जो कचरावरती निघालेला आहे तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. तर हे चिंच गोड आणि आंबट असं हे आपलं पाणी तयार झालेलं आहे. यामध्ये पण आपल्याला काय करायचं आहे, आवश्यकतेनुसार पाणी ओतायचं आहे, म्हणजे कितपत आंबट गोड हवा आहे त्या हिशोबाने पाणी ओतायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी टाकलेलं आहे काश्मीर लाल मिरची पावडर, अगदी थोडीशी टाकलेली आहे, जास्तही नाही टाकायची नाही तर ते चरचर करतं ते पाणी. त्यानंतर चाट मसाला टाकलेला आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हे आपलं आंबट गोड असं पाणी तयारसुद्धा झालेलं आहे. घरच्या घरी कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये आपण पाणीपुरी करू शकतो. तयार रेडीमेडसुद्धा खट्टा मिठाचे पॅकेट भेटतात, तर मी ते नाही आणलेले, फक्त हे पुऱ्याचं जे काही पाकिट आहे ना ते आणलेलं आहे, म्हणजे ते पटकन असं तळूनसुद्धा होतात. आणि ह्यासुद्धा पुऱ्या आपण घरी रवा आणि मैदा मिक्स करून ह्यासुद्धा पुऱ्या बनवू शकतो. पण असो आता मी हे रेडीमेड पॅकेट आणलेलं आहे तेच आता पटकन असं तळून घेते आणि आपल्या पाणीपुरी तयार आहे. रगड्यासाठीचा आपला जो कुकर होता, बटाटे वगैरे मी शिजवून घेतलेले होते सकाळीच, त्याचबरोबर डाळ जी आहे तीसुद्धा आपला म्हणजे कुकर थंड करायला ठेवलेला आहे.
तोपर्यंत ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या मी सगळ्या अशा तळून घेते. आता इकडे बघा बटाट्या साली वगैरे काढून म्हणजे ते डाळ शिजल्यानंतर कुकर वगैरे थंड केल्यानंतर हे सगळं असं त्यांनी मॅश करायला घेतलेलं आहे. हा जो रगडा आपल्याला तयार करायचा आहे, हा रगडा आहे तो समीक्षाने चांगला रगडून रगडून चांगला रगडाच त्याचा तयार केलेला आहे. तर असो, आता इकडे तिने ती रगडात बनवते, मॅश करते, तोपर्यंत माझ्या सगळ्या पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. आता ह्याला पाणी आपण म्हणजे गरम करूया थोडासा रगडा, म्हणजे पाणीपुरी अशी गरम गरम खायला छान लागते. मला अशी थंड पाणीपुरी खायला आवडत नाही किंवा आमच्यात घरात साहेबांना मुलांना गरम गरम पाणीपुरी आवडते. तर त्याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी ॲड करून असं गॅसवर बारीक गॅसवर ठेवून देते, म्हणजे ते गरम होईल. त्यामध्ये पण आपल्याला कांदा म्हणजे मसाले ॲड करायचे आहेत, पण ते गरम होते तोपर्यंत इकडे मी सगळ्या अशा पाणीपुरी तळून घेते. इकडे बघा पाठीमागे भांड्याच्या जाळीमध्ये जेवढे काय भांडे होते ना तेवढे सगळे भांडे दादाने रॅकला लावून दिले आणि सिंकला जेवढे काय भांडे पडतील ना तेवढे घासून पटकन असं मला पालथे घालायला ते जाळी रिकामी करून दिलेली आहे. इकडे रगडा बघू शकता, थोडासा मी पाणी टाकून गरम करून घेतला. यामध्ये कच्चाच कांदा टाकलेला आहे, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि त्यानंतर काळी मिरी पावडर, त्याचबरोबर पाणीपुरी मसाला, चाट मसाला, धनिया पावडर हे आणि चवीनुसार मीठ हे मसाले टाकून आपला हा रगडा तयार आहे. म्हणजेच पाणीपुरीसाठी लागणारं स्टफिंग गरमागरम असं तयार आहे. तर इकडे आपलं खट्टा मिठा पाणी तयार आहे, पुऱ्याही देखील तळून आहेत, तळून घेतलेले आहेत आणि हे आपलं गरमागरम स्टफिंगसुद्धा तयार आहे. तर आता आपले सगळं म्हणजे पाणीपुरीसाठी जे लागणारं साहित्य जे काय आपलं आहे, खूप सारी म्हणजे प्रोसेस मोठी आहे, खूप सगळं साहित्य त्याला असं जमा करावं लागतं आणि सगळ्या रेसिपीज वगैरे कराव्या लागतात. पण काही नाही, त्यांना घरी केलेले पदार्थ असतात त्याला वेगळीच काही चव असते, त्याचबरोबर आपण हाताने केलेलं असतं त्यामुळे त्याची खाण्याची काही मजा वेगळीच असते. तर वरून मी बारीक चिरलेला अजून कांदा मग टाकलेला आहे, ॲड केलेला आहे. त्याचबरोबर खूप सारे असे शेव देखील टाकलेले आहे आणि वरून आणखीन कोथिंबीर दिलेली आहे टाकून. तर हे रगडा जर आपला स्टफिंग जर टेस्टी आणि छान तयार झालं तर पाणीपुरी खायलासुद्धा मजा तितकीच येते. तर आता मी प्लेट करून घेते. इकडं पुऱ्या देखील मुलांनी मला फोडून दिलेल्या आहेत. घरी पाणीपुरी बनवायची म्हटलं की मुलांचा उत्साह काय वेगळाच असतो आणि त्याचबरोबर पोटभर खायला देखील येतं, म्हणून घरचीच पाणीपुरी बरी आहे. तर असो आता इकडे बघा खट्टा मिठ्ठा पाणी आपलं तयार आहे. मी थोडं ह्या चिंचेचा जे पाणी आहे ना, आंबट गोड पाणी चिंचेचं, त्यामध्ये एक्स्ट्रा आणखीन पाणी ॲड केलं होतं. मला थोडंसं आंबट वाटायला लागलं, मग म्हटलं खोकला वगैरे यायला नको, त्यामुळे आणखीन थोडंसं पाणी मी ॲड केलेलं होतं. तर असं ह्या पुऱ्या ज्या आहेत ते मी आता प्लेटमध्ये भरून घेत आहे. पहिल्यांदा मी स्टफिंग भरलं, त्यानंतर असं गोड पाणी तिखट पाणी ओतलेलं आहे. तिखट चटणी बघू शकता, त्याचा रंग वगैरे हिरवा आहे असा आहे, अशी अजिबात ती काळी वगैरे पडली नाही आहे. लिंबाचा रस पण मी टाकलेला होता, त्याचबरोबर थोड्या वेळ मी फ्रीजमध्ये देखील ठेवलेली होती. त्याचबरोबर आपण जे काही सँडविच वगैरे बनवतो ना त्यावेळेसुद्धा अशी पुदिन्याची चटणी बनवू शकतो. पुदि त्याच फक्त काय करायचं आहे, घट्ट ठेवायची चटणी आणि ती सँडविचला आपण लावायची आहे. आणि पाणीपुरीसाठी जर बनवायची असेल तर मग त्याला थोडीशी पातळ ठेवायची. तर असो आता इकडे ना मी प्लेट सगळ्या भरून घेतल्यात, कांदा शेव वगैरे बारीक चिरलेली, कोथिंबीर हे सगळं असं टाकून हे दोन प्लेट मी तयार केलेले आहेत. आणि मस्त असं सात्विक दादाला मी आता पहिलं भरवते, त्यालाच विचारते आता कसली पाणीपुरी झालेली आहे. मुलांनी ऑलरेडी चालू केलेलंच होतं, पण अशी प्लेट करून खायला काही वेगळीच मज्जा असते. एक एक खाण्यापेक्षा अशी प्लेट गरम म्हणजे प्लेट तयार करून गरमागरम खाणे भारी वाटतं. तर आता इथे किचन ओट्यावर आम्ही उभा राहून इथे नाही खाणार, मस्तपैकी हॉलमध्ये बसून आम्ही खाणार आहोत. तर इथे टेस्ट केली जरासं मी, तर पाणी हिरवं पाणी हिरवी चटणी जी होती ती छान झालेली आहे पातळ अशी, पण ही जी गोडाची पाणी आहे ना ते फक्त थोडंसं घट्ट झालेलं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये ना आंबट म्हणजे लागत आहे, त्यामुळे मी थोडंसं त्यामध्ये पाणी ओतून ॲड केलं आणि वरून पाणीपुरी मसाला वगैरे टाकला, चाट मसाला, म्हणजे त्याची टेस्ट चेंज होऊ नये म्हणून त्यासाठी पाणी ओतलं ना, त्यामुळे मसाला थोडासा ॲड केला, बाकी काही नाही. इकडे आता हॉलमध्ये सगळे बसलेले आहेत, मुलांना फक्त पहिलं भरवते मी. माझं तर करूनच म्हणजे ते आपण ज्यावेळेस एखादी रेसिपी करतो ना त्यावेळेस आपलं पोट भरतं, मुलं देखील आवडीनं म्हणजे छान खातात ना, त्यावेळेस आपल्याला म्हणजे समाधान वाटतं. तर असो आता साहेब म्हणजे ते येईपर्यंत इकडे आता मुलांचं वाढून वगैरे घेत आहेत, प्लेट वगैरे मुलं तयार करत आहेत. तर असो ताईंनो, आजच्या ह्या रेसिपीचा आमचा पाणीपुरी पार्टी रविवारचा स्पेशल आमचा हा दिवस होता आजचा. तर असो साहेबांना सुट्टी होती, त्यामुळे मग मी ह्या पाणीपुरीचा राडा घातलेला आहे. झालं आता खाल्लं पिल्लं सगळं पाणीपुरी, भांडे वगैरे किचन ओट्यावरचे घासले. तर आता मी काय करायला घेतलेलं आहे, काय कपाटामध्ये शोधत आहे, तर एक मी नवीन ड्रेस घेतलेला आहे आणि तो म्हणजे दिवाळीमध्ये घेतलेला आहे आणि तो मला फिटिंग करायचा आहे, म्हणजे टिपा मारायच्या आहेत, तर त्यासाठी मी शोधत आहे. तर ड्रेस कोणता घेतला, काय घेतलं आणि तर तुम्हाला ते उद्याच्याच ब्लॉगमध्ये म्हणजे सांगेन मी. तर आत्ताच करणार आहे इथे व्हिडिओचा एंड. व्हिडिओ खूप मोठा होता त्यासाठी व्हिडिओचा इथं एंड करत आहे. तर भेटूया उद्याच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मग सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.